क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून Thane कोर्टनाका सर्कल येथे महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचार प्रबोधन कट्ट्याचं भूमिपूजन आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पाहुयात त्याचीच एक झलक.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. गेल्या चार ते पाच वर्षापासून आम्ही ठाण्यात ओबीसी एकीकरण समितीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असतो आणि या कार्यक्रमांना आणि संपूर्ण उपक्रमांना कायमच निरंजन डावखरे साहेबांचं आम्हाला पाठबळ आहेच. याआधी हे स्वर्गीय वसंतराव डावखरे साहेब हे नेहमी म त्यावेळेला समजा आमच्या माळी समाजाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम व्हायचे, त्यावेळी माळी समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला डावखरे साहेब आवर्जून उपस्थित असायचे आणि त्यांची ही इच्छा होती की ठाण्यामध्ये फुले दाम्पत्याचं एक स्मारक व्हायला पाहिजे. तर त्या त्यांच्या इच्छेची पूर्ती त्यांचे चिरंजीव आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावखरे साहेबांनी यांनी पूर्ण केलेली आहे आज. तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि आमच्या संपूर्ण समाजालाही त्याचा प्रचंड आनंद होतो आहे. या कामामध्ये माझे मित्र मंगेश आवळे, मराठा सेवा संघाचे सर्व सहकारी, त्यांची विविध उपक्रमांमध्ये कायम सातत्याने मागणी, पाठपुरावा, मदत राहिली आहे.